45 वयापेक्षा जास्त वय असणाऱ्या गरोदर महिलांना रेल्वेमध्ये खालचा बर्थ देण्याची सुविधा नरेंद्र मोदींनी केली आहे. मुळात भारतात जर लग्नाचं महिलेचं वय पाहिलं तर ते 18 ते 25 वर्ष या दरम्यान आहे आणि साधारणतः 30 वयापर्यंत महिलांना मुलं झालेली असतात आणि त्यांचं संततीची शस्त्रक्रियासुद्धा झालेली असते. त्यामुळं 45 वयापेक्षा जास्त वयाच्या गरोदर महिलांना खालचा बर्थ देणं हे म्हणजे एका मृगजळासारखं आहे. क्वचितच अशी परिस्थिती येते की ज्या ठिकाणी इन्फर्टिलिटीची केस आहे, IVF केलं आहे, अशा क्वचित महिला आहेत की ज्यांना 45 नंतर गरोदरपण राहतं. मुळात भारतात बघितलं तर 45व्या वर्षी ग्रामीण भागात महिला आजी होतात. त्यामुळं अशा प्रकारच्या योजना काढणं हा मूर्खपणा आहे. तुम्हाला जर सुविधा गरोदर महिलेला द्यायचीच ना, तर ती प्रत्येकीला द्या ना. 18, 20, 22 वर्षाच्या पोरीला, गरोदर महिलेला का तुम्ही खालचा बर्थ देत नाही? आता मला आणि जनतेला अशी शंका यायला लागली की ह्या 45 वयाच्या गरोदर महिलेचा पती हा 75 वर्षाचा तर नाही ना?